अहिल्यानगरमध्ये सिंघम पुन्हा ऍक्शन मोडवर. काय प्रश्न पडला? ऍक्शन मोडवर म्हणजे नेमकं काय? लगेच सांगतो. बऱ्याचदा पोलिसांना आपण काही बोलायला घाबरतो व आपली अडचण कुठं मांडायची आपल्याला ठाऊक नसते. त्यासोबतच पोलीस प्रशासन आणि नागरिक यांच्यामधील परस्पर विश्वास महत्वाचा असतो. म्हणूनच अहिल्यानगरच्या पोलीस प्रशासनाने QR code launch केला आहे. आता नेमका हा QR code work काय करतो, त्याचं काम काय, लगेच पाहूयात. सगळ्यात आधी आपल्याला स्क्रीनवर दिलेला QR code scan करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर असं वेब पेज ओपन होईल आणि सर्वात मेन म्हणजे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर न करता तुम्ही इथे तुमची अडचण किंवा तुमचं सजेशन देऊ शकता. जर तुम्हाला तुमचे नाव वगैरे टाकायचे असेल तर इथे तुमची पर्सनल माहिती भरायची, तुमचे पोलीस स्टेशन निवडायचे, त्यानंतर तुमचा फीडबॅक, तुमची अडचण किंवा तुमचं सजेशन जे काही आहे ते इथे टाकायचे. नंतर तुम्ही निवडलेल्या पोलीस स्टेशनला 1 ते 10 मध्ये रेटिंग द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही traffic, woman safety, action against narcotics, cyber crime यांना डिपार्टमेंट वाईज सुद्धा रेटिंग देऊ शकता आणि शेवटी सबमिट करायचं आहे. आपण दिलेला फीडबॅक किंवा आपण मांडलेली अडचण तसेच आपण दिलेले सजेशन हे आपल्या सिक्युरिटीसाठी तसेच अहिल्यानगर पोलीस दलात सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्वाचे ठरणार आहे. म्हणूनच हा फीडबॅक द्यायला विसरू नका आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरला फॉलो करा.